सैन्याचा अपमान खपवून घेतला जाणार नाही, चित्रा वाघ. डोंबिवली जिमखाना येथे भाजप महिला आणि पुरुष पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला भाजप नेत्या चित्रा वाघ उपस्थित होत्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महिला मोर्चा कसा सज्ज असावा आणि पन्नास टक्के आरक्षण तसेच विभागांचा आढावा कसा घ्यावा यावर त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी पालिका महानिवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महिला मोर्चाची रणनीती, कल्याण डोंबिवलीतून अनेक कार्यकर्ते मुंबईला येत असतात, याकडे लक्ष वेधत वाघ यांनी म्हटलं आहे की पालिका निवडणुका तोंडावर आल्या असताना महिला मोर्चा म्हणून आमची काय नीती असायला हवी याबद्दलची आज बैठकीत चर्चा झाली. पन्नास टक्के आरक्षण आहे, कित्येक जणी माझ्या सहकारी यावेळेला नगरसेविका होतील, काय आणि कशा पद्धतीनं करायला पाहिजे या विषयावर महत्त्वाची चर्चा झाली. यातूनच हो-, येणाऱ्या निवडणुकीची दिशा ठरणार आहे असं मत आमदार चित्रा वाघ यांनी स्पष्ट केलं आहे. नरेंद्र मोदींनी विरोधकांना एका गाडीत भरून सीमेवर पाठवून द्यायला हवं अशी चित्रा वाघ यांनी विरोधकांवर टीका केली आहे. सैन्याचा अपमान खपवून घेतला जाणार नाही असं देखील वाघ यांनी म्हटलं आहे.
काम करतंय ते त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे आणि आम्ही सगळेजण तेच काम करतो.
आजची डोंबिवलीची व्हिजिट कुठल्या उद्देशाने होती?
नाही, आमच्याकडे व्हिजिट सतत चालूच असतात. बऱ्याचदा कल्याण डोंबिवलीची सगळी टीम ही मुंबईला प्रदेश कार्यालयामध्ये येत असते. आपल्याला कल्पना आहेच की महानगरपालिका तोंडावरती आहे, त्याच्यामुळे महिला मोर्चा म्हणून आमची काय लाईन असली पाहिजे, आमचं दायित्व काय असलं पाहिजे याच्याबद्दलची एक चांगली चर्चा झाली. पन्नास टक्के आरक्षण आहे. माझ्या कित्येक मैत्रिणी या सहकारी माझ्या नगरसेविका होणार आहेत. काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने करायला पाहिजे, आपापल्या प्रभागामध्ये काय परिस्थिती आहे याच्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी चर्चा झाली आणि यातूनच येणाऱ्या दिवसामध्ये कामाची दिशा ठरवली गेली. Thank you. बघा, ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन महादेव हे आपल्याकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या, आपल्या देशातल्या सव्वीस भगिनींचं कुंकू पुसणाऱ्या दहशतवाद्यांचा पुरेपूर असा बदला त्या ठिकाणी केंद्र सरकारने घेतलाय, मोदी सरकारने घेतलाय. मला वाईट या गोष्टीचं वाटतं की या वेळेला इतर देश आपल्यासोबत उभे होते, परंतु आपल्याच देशातले विरोधक हे मात्र प्रत्येक वेळेला त्यांनी सरकारवरती अविश्वास दाखवला, तो त्यांचा कामच आहे म्हणा, परंतु त्यांनी देशाच्या सैनिकांवरती जो त्या पद्धतीने अविश्वास दाखवला हे अत्यंत निंदाजनक आहे, संतापजनक आहे. निषेध करावा तितका कमी आहे, कारण आज आपलं सैन्य बॉर्डरवरती आहे म्हणून तुम्ही, मी आणि विरोधक सुद्धा त्या ठिकाणी सुरक्षितपणे आपल्या घरी झोपू शकतात. मला तर असं वाटतं या विरोधकांना मोदीजींनी एका गाडीत भरून बॉर्डरवर पाठवून द्यायला पाहिजे, तेव्हा त्यांच्या लक्षात येईल की आपले सैन्य आपल्यासाठी काय करतंय. सैन्याबद्दलचा अपमान हा कदापि कदापि खपवून घेतला जाणार नाही. कालच काँग्रेस.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.